पाणी पिण्याचा माठ जर घरामध्ये योग्य दिशेला ठेवला असेल तर घरात कधीच पैशाची कमतरता जाणवत नाही. तसंच पाणी पिण्याचा माठ योग्य दिशेला योग्य कोपऱ्यात ठेवल्यास घरातला vastudosh सुद्धा नाहीसा होतो आणि माठातलं पाणी पिण्याचे आरोग्यदायी फायदे सुद्धा भरपूर आहेत. मग असा हा आरोग्यदायी माठ जर आपल्याला खरेदी करायचा असेल तर तो कोणत्या दिवशी खरेदी करावा, तसंच घरातल्या कोणत्या दिशेला कोणत्या कोपऱ्यात ठेवावा, यासारख्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, उन्हाळा सुरू झाला की सगळेजण माठ खरेदी करतात, कारण माठातला थंडगार पाणी पिण्यासारखी मजा वेगळी कुठलीच नाही. सध्याच्या युगात फ्रीज आणि वॉटर कूलर असले तरी सुद्धा माठातल्या पाण्याची मजा काही औरच असते, नाही का? बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की माठ खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त, शुभ दिवस कोणता आहे? तर तुम्ही कोणत्याही सोमवारी चांगला दिवस पाहून माठ खरेदी करू शकता. ज्या दिवशी तुम्ही माठ खरेदी करून आणाल त्या दिवशी तो साध्या पाण्याने भरून ठेवा. नंतर त्या माठाची पूजा करा आणि मग दुसऱ्या दिवशी तो माठ पिण्याच्या पाण्याने भरा. हा पाणी भरलेला माठ योग्य दिशेला ठेवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं, कारण तरच त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर घरात काही दोष असतील तर ते सुद्धा निघून जातात. वास्तुशास्त्रानुसार पिण्याच्या पाण्याचा माठ हा जर तुम्ही ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवला तर त्याचे तुम्हाला चांगले लाभ दिसून येतात. तसंच घरात सकारात्मक ऊर्जाही चांगली राहते. त्याचबरोबर घरात पैशाची कमतरता सुद्धा जाणवत नाही. हा माठ कधीच रिकामा ठेवू नका, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. कमीत कमी अर्ध्यापेक्षा जास्त भरलेला तरी तो नेहमीच असायला हवा. बऱ्याच वेळेस असं होतं की नवीन माठ घरी घेऊन येतो आणि त्याचा उपयोग सुरू करतो. काही दिवसातच या माठाला तडा जातो आणि तेव्हा मात्र आपल्याला वाईट वाटतं, काहीतरी अघटित घडेल अशी शंका मनात येते. जर वारंवार माठाला तडे जात असतील तर घरात vastudosh असण्याची शक्यता असते. तसंच बरेच लोक माठ बदलतात आणि जुना माठ फोडतात, तसं कधीही करू नये. त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या बागेत किंवा कुंड्यांसाठी करू शकता. आपल्या घरातील उत्तर आणि ईशान्य दिशेला माठ ठेवायला जागा नसेल तर तुम्ही तो इतर कुठल्याही दिशेला ठेवू शकता, दक्षिण दिशा सोडून. पण ज्या ठिकाणी गॅस किंवा चूल पेटवतो, म्हणजेच जिथे ज्वाला प्रज्वलित होतात, अशा ठिकाणी पाण्याने भरलेला माठ ठेवू नये. त्यामुळे घरातील लक्ष्मी बाहेर जाते अशी एक मान्यता आहे. म्हणजेच थोडक्यात काय तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. दक्षिण दिशेला माठ कधीही ठेवू नका, कारण दक्षिण दिशा नकारात्मक दिशा आहे, ती यमाची दिशा आहे. त्यामुळे या दिशेला माठ ठेवल्यास पाण्यात सुद्धा नकारात्मकता येऊ शकते आणि असं पाणी पिल्याने आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होण्याची शक्यता असते. जर ईशान्य किंवा उत्तर दिशेला जागा नसेल तर तुम्ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला माठ ठेवू शकता.
मित्रांनो, माठाचे सुद्धा काही ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगितले जातात. जसं की घरात कोणाला मानसिक ताणतणाव असेल तर त्यांना माठातल्या पाण्याने कोणत्याही झाडाला, रोपाला सलग काही दिवस पाणी द्यायला सांगितलं जातं. या उपायाने मानसिक तणावातून मुक्ती मिळते.
मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार काय लाभ होतात मातीच्या माठाचे. पण या व्यतिरिक्त सुद्धा आरोग्यासाठी मातीचा माठ वरदान म्हणावा लागेल. अनेक फायदे मातीच्या माठातलं पाणी उन्हाळ्यात पिण्याचे आहेत. त्यामुळे उष्माघातापासून बचाव होतो. त्याचबरोबर या माठातल्या पाण्यामध्ये अनेक खनिज आणि जीवनसत्व असतात जे तुमच्या शरीरातील ग्लुकोजची पातळी वाढवण्याचं काम करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा इतर काही गोष्टींमध्ये पाणी साठवतो, प्लास्टिकच्या बाटल्या असतील किंवा इतर काही, त्यामध्ये पाणी अशुद्ध होण्याची शक्यता असते. अशुद्ध ते पाणी होतं, पण माठातलं पाणी मात्र नेहमी शुद्ध राहतं आणि ते पिल्यामुळे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. जसं की माणसाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याचबरोबर तुम्हाला सतत अशक्तपणा वाटत असेल तर माठातलं पाणी आवर्जून प्यायला सांगितलं जातं. शरीरातील लोहाची कमतरता सुद्धा या पाण्याने दूर होते. माठातलं पाणी प्यायल्याने भरपूर लोह मिळतं. त्वचेशी संबंधित आजार होत नाहीत. त्याचबरोबर केस गळणं, पिंपल्स येणं या सगळ्या गोष्टी अलीकडे भरपूर पाहायला मिळतात आणि या सगळ्यावर उपाय आहे माठातलं पाणी पिणे. पाणी आपल्या शरीरामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. सत्तर टक्के आपल्या शरीरात पाणी असतं आणि म्हणूनच ते पाणी आपण कशा प्रकारचं पितो आहोत याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मान्य आहे, तुमच्याकडे वॉटर प्युरिफायर असेल तर काही हरकत नाही, तुम्ही त्या वॉटर प्युरिफायरमधलं पाणी माठात भरून ठेवू शकता. तुमचा मातीचा माठ तुमच्या पाण्याचे गुणधर्म नक्कीच वाढवतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माठातलं पाणी पिल्यामुळे सर्दी अजिबात होत नाही. जेव्हा आपण फ्रीजमधलं पाणी काढून पितो तेव्हा घसा धरतो किंवा सर्दी होते, अशा प्रकारचे अनेक समस्या बघायला मिळतात. पण माठातलं पाणी तुम्ही पिल्यानंतर सर्दी होत नाही, हाही एक महत्त्वाचा गुणधर्म माठाचा आहे. मग मंडळी, उन्हाळा सुरू झालाय असं म्हणायला हरकत नाही. तुमचे जे माठ तुम्ही वर ठेवले असतील ते लगेच काढा, तुमच्याकडे नसेल तर विकत आणा आणि छान स्वच्छ पाण्याने तो माठ भरा आणि माठातल्या थंड थंड पाण्याचा आस्वाद घ्या. तुम्ही माठ वापरता की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.